परभणीमध्ये बंदिस्त असताना सोमनाथ यांचा मृत्यू झालेला आहे. काल कोर्टामध्ये त्यांना पी सी आर असताना एम सी आरसाठी घेऊन आले होते. त्यावेळेस जज पुढे त्यांना प्रोड्यूस करण्यात आलं होतं. त्यावेळेस तब्येत त्यांची चांगली होती आणि एम सी आर झाल्याच्या नंतर संध्याकाळी पाच वाजता त्यांचं मेडिकल झालं आणि त्या त्या त्याच्यानंतर रात्री त्यांची डेड बॉडी जेलमधून दवाखान्यात शिफ्ट झाली. अशा पद्धतीनं मृत्यू अचानक झालेला आहे. याचं गूढ कारण म्हणजे मागच्या तीन चार दिवसापासून पोलिसांची सतत छळवणूक, मारहाण या लोकांना होत होती आणि काही लोकांचे पाय फ्रॅक्चर करण्यात आले, काही बायांना मारण्यात आलं. असा अमानुष अत्याचार येथील पोलिसांनी केलेला आहे आणि ही दंगल घडवण्यात आली असा संशय सगळ्या महाराष्ट्राला आहे आणि आम्हालाही आहे. आम्ही कोर्टामध्ये या स सर्व अर्जदारातर्फे आम्ही त्यांची पुढची केस तयारी करत आहोत. त्यांना जामीनवर कसे मुक्तता करण्यात यावी त्या पद्धतीने आमची तयारी सुरू आहे. आमच्या वकिलाची टीम मागच्या चार दिवसापासून या कामामध्ये सतत व्यस्त आहे. तरी या त्या दवा त्याचं पी एम रिपोर्ट फॉरेन्सिक लॅबमध्ये पी एम रिपोर्ट झाला पाहिजे. त्याच्या स्कलचं एक्सरे पाहिजे आम्हाला, त्याच्या चेस्टचे एक्सरे पाहिजे, त्याच्या पोटाचे एक्सरे पाहिजे, त्याच्या पायाचे एक्सरे पाहिजे, त्याचा एम आय आर झाला पाहिजे, त्याचं सी टी स्कॅन झालं पाहिजे आणि त्याला कुठं कुठं मार लागला, ही बॉडी औरंगाबादमध्ये शिफ्ट करण्याच्या अगोदर त्याच्या किती किती इंजुरी आहेत या सगळ्या एक्सरेमध्ये आल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याकरिता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब आणि जेलर साहेब या सगळ्याकडे आम्ही अर्ज दिलेले आहेत आणि अशा पद्धतीची तपासणी झाली आहे. खूप निंदनीय घटना आहे. या परभणी या इतिहासामध्ये, परभणीच्या इतिहासामध्ये पोलिसाविरुद्ध हा काळा दिवस आम्ही म्हणून नोंद केलेली आहे आणि पोलिसाच्या अत्याचाराचं या जागतिक स्तरावर याची नोंद केलेली आहे. भारतीय वीस लोक एम सी आरमध्ये आहेत आणि दुसरे रिमांडमध्ये सहा लोक एम सी आरमध्ये आहेत. अशा पद्धतीनं सत्तावीस तेहतीस लोक सध्या एम सी आरमध्ये आहेत. त्यांच्या जामिनीचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सोमनाथ सुर्यवंशी या बंदीचं निधन या ठिकाणी झालेलं आहे, ते अतिशय निंदनीय आहे. त्या सर्व प्रकारासाठी जे परभणी जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जिम्मेदार आहे, कारण गेल्या अकरा तारखेपासून काल चौदा तारखेपर्यंत कंटिन्युअस पोलिसांनी जे आहे प्रत्येक आरोपीला जे आहे त्या गुन्ह्यामधल्या इतकी वाईट वागणूक दिलेली आहे आणि मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीमध्येच या सूर्यवंशीचा जे आहे निधन झालेलं आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही कलेक्टर ऑफिसला सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा त्या पद्धतीने निवेदन दिलेलं आहे आणि त्यांची पूर्ण तपासणी जी आहे न्याय वैद्यकीय प्रयोगशाळा औरंगाबाद या ठिकाणी त्याचं पी एम झालं पाहिजे आणि तत्पूर्वी परभणी येथे जे त्याच्या स्कलचं जे सी टी स्कॅन झालं पाहिजे, त्याच्या पूर्ण बॉडीचं सी टी स्कॅन झालं पाहिजे आणि एक्सरे प्रत्येक पार्टचा त्या ठिकाणी दोन्ही बाजूचा एक्सरे झाला पाहिजे अशी मागणी आहे.
ये जो संविधान की विटंबना की अप्रिय घटना हुई थी, इसमें सत्ताईस आरोपियों को कोर्ट के सामने पेश किया गया था. उस दिन हमारे ये सब वकील बांधवों के साथ मैं भी वकील पत्र लेकर उसमें हाजिर हुआ था और हमने कोर्ट से विनंती की थी कि साहब, वो जो आरोपियों का जुडिशल नोट लो उनको मारने के बाद, उसमें से जो आरोपी है जिसकी मैयत हुई है, उसके कान में से ब्लीडिंग खून निकल रहा था, तो मैंने उसका नाम स्पेशली नोट किया था. और उसके बाद हमारे एडवोकेट महेंद्र मोरे, इन्होंने भी कहा था कि साहब, तुम्ही प्रत्यक्षात त्यांना विश्वासात घेऊन तपासणी करा, लेकिन न्यायाधीश महोदय ने इस संबंध में कोई जुडिशल नोट नहीं लिया और उसी तरह जो पुलिस का दबाव था, पुलिस ने उनको घेर के खड़े रहे थे. तो मुझे जब भी शंका लगी थी कि वो जो है तो जुल्म ज़्यादती की वजह से ये लोग खौफ की वजह से कुछ नहीं बता रहे हैं और उसी का फ़ायदा पुलिस ने उठाया और उनको और मारहान की पी सी आर मिलने के बाद, और उसकी जो है सो पुलिस की और जिला प्रशासन और न्यायिक प्रशासन की गलती की वजह से वो जो जान गई है और वो जो लड़का सूर्यवंशी जो है ये शहीद हुआ है. और हमारी ये मांगनी है कि अब अब तक आपने गैर कायदेशीर प्रक्रिया से काम किया है, अब तो भी कायदेशीर प्रक्रिया से काम कीजिए और न्याय वैद्यक प्रयोगशाला में इन कैमरा प्रोसीडिंग मैजिस्ट्रेट की मौजूदगी में होनी चाहिए. जिस तरह परभनी में इससे पहले भी एक शमशेर खान का प्रकरण हुआ था, वही प्रकरण की बुनियाद पे इस प्रकरण में भी न्यायाधीश चौकसी की जाए और प्रकरण सी I D K pass दिया जाए, ऐसी मेरी विनंती है.